नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठा विराजमान सुविचारी मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव संजय निकम विषय मांडतो, स्त्री म्हणजे काय. जर तुम्ही डोक्याने विचार केला तर स्त्री म्हणजे फक्त कटकटी, डोक्याला ताण देणारी आणि घरामध्ये फक्त चिडचिड चिडचिड चिडचिड. परंतु परंतु जर मनाने विचार केला तर स्त्री म्हणजे दयाळू, स्त्री म्हणजे मयाळू आणि स्त्री म्हणजे आपल्या सर्वांना काळजी देणारी. पण जर त्या स्त्रीवर जर समाजाने अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर ती स्त्री आई भवानीच्या रूपाने तुमचा वधही करू शकते. एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अशा अशा माझ्या आई भवानीच्या लेकींना, जिजाऊ मासाहेबांच्या वाघिणींना आणि मला जन्म दिलेल्या माझ्या आईला मी प्रथम वंदन करतो आणि माझे दोन शब्दात सुरुवात करतो. परमेश्वराने प्रत्येक प्राण्याला परमेश्वराने प्रत्येक प्राण्याला त्याची ताकद वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दिलेली आहे. कोणाची ताकद त्याच्या हातामध्ये आहे, कोणाची ताकद त्याच्या पायामध्ये आहे, कोणाची ताकद पळण्यामध्ये आहे, तर कोणाची ताकद लपण्यामध्ये आहे. तशीच एक पद्धत आपल्याला माणसाला आहे की परमेश्वराने माणसाची ताकद त्याच्या शरीरामध्ये दिलेली आहे. माणूस शस्त्रशस्त्रांमध्ये पारंगत होऊन स्वतःचं संरक्षण करू शकतो, स्वतःला वाचवू शकतो. पण तुमच्यासारख्याने माझ्यासारख्याने विचार केला का की स्त्री ही कशावरून स्वतःचं संरक्षण करते, कशामुळे आपल्या सर्वांना एवढं सांभाळते? स्त्री म्हणजे फक्त भांडे घासणारी का हो? असे दलिंदर बर का, याच्यामुळं भारत मागे आहे आपला थोडासा पॉइंटवर. स्त्री म्हणजे फक्त भांडे घासणारी का? स्त्री म्हणजे फक्त बाळ सांभाळणारी का? स्त्री म्हणजे फक्त स्वयंपाक करणारी का? तर नाही. अहो, एखाद्या झोपडीमध्ये जरी तिला संसार करायचा सांगितला ना तर त्या झोपडीला सुद्धा स्वर्ग बनवण्याची ताकद जिच्यामध्ये ती म्हणजे स्त्री. परंतु आता जसं हे दलिंदर बोललं की बॉस स्त्री म्हणजे खालची आहे, स्त्रीला आपण इज्जत देत नाही, या समाजाने ते स्त्रीला कसं करून टाकलं माहितीये का? बचपन में कहा लोगों ने तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खूने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. अरे बचपन में कहा लोगों ने तू कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, जवानी में कहा लोगों ने नया खूने कुछ नहीं जानती बैठ चुपचाप, और बुढ़ापे में कहा लोगों ने अब जान कर भी क्या करेगी कुछ नहीं जानती बैठ चुपचाप. अशा पद्धतीने ते स्त्रीला दरवेळेस अशा पद्धतीने त्या स्त्रीला दरवेळेस कोलमडून टाकण्यात आलं. ती स्त्री मागे राहून गेली. आजच्या जगामध्ये स्त्री मागे आहे का? अरे पुरी आलेला आहे आवाज, स्त्री मागे आहे का? अहो, आजचे राष्ट्रपती सुद्धा स्त्री आहे भारत देशाची.
तुम्हाला एक उदाहरण देऊ का मी? असे दलिंदर काही काही राहतात जे की स्त्रीला मागं समजतात. समजलं? एक उदाहरण देऊ का? अहो आता नाही, पहिल्यापासून येते. एखादा माणूस जर पाणी आणायला गेला, किती तरुण असू द्या हो, जास्तीत जास्त किती अंडे पाणी आणू शकतो? दोन. एक या हातात, एक या हातात चालला. पण एका स्त्रीने जर ठरवलं ना तर हंडा हंडावर हंडा आणि त्यावर कळशी आणि कमरात कळशी, एवढी ताकद त्या स्त्रीमध्ये. म्हणजे स्त्री ही पहिल्यापासून सर्वश्रेष्ठ आहे. आलं का लक्षात? अहो आपले दैवदैवतांचं उदाहरण घ्या बरं का. दैवदैवतांचं आपण कधी असं म्हणतो का कृष्ण राधा? काय म्हणतो? हा, आपण कधी म्हणतो का राम सिया? काय म्हणतो मोठ्याने? हा, आपण काय म्हणतो? आपण कधी नारायण लक्ष्मी म्हणलं का? काय म्हणतो? मग स्त्री ही आज नाही, पहिले नाही, तर युगा युगापासून पुढे आहे आणि ती सर्वश्रेष्ठ आहे. ही गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. एक छोटासा अजून उदाहरण देऊ तुम्हाला, जिवंत उदाहरण बारामतीचं. सर तुम्हाला सांगण्यास मला खूप आनंद होतोय की ज्या वेळेस एक माणूस एकसष्ट वर्षाचा तो आजारी पडला, शेतकरी माणूस हो, चार पाच मुलींची लग्न केली. बारामतीचं जिवंत उदाहरण या ठिकाणी बसली. ती विचार करायला लागली की गरिबाने जगावं नाही का, गरिबाने दवाखान्यात जाऊ नाही का, गरिबाने ऑपरेशन करावं नाही का. ती कोडमडली, ती गवसली, ती शांत बसली. ती एका ठिकाणी जाऊन विचार करायला लागली. तेवढ्यात एक विद्यार्थी तुमच्या माझ्यासारखा तिच्या तिच्यापाशी जाऊन बसला आणि तो वाचत होता. तिने विचारलं, लेका काय आलेलं आज पेपरामध्ये? आणि त्या पेपरामध्ये होतं मॅरेथॉनची बातमी. कशाची? मॅरेथॉनची. आणि ती स्त्री म्हणले की हे मॅरेथॉन मला पळावंच लागेल. एकसष्ट वर्षाच्या नवऱ्याची बायको, तुम्ही अंदाज लावून घ्या, पन्नास वर्ष वय असेल तिचं कमीत कमी. ती म्हटली मला पळावं लागेल, माझ्या नवऱ्याला वाचवायचं आहे, मला पळावं लागेल, या मॅरेथॉनमध्ये पळावं लागेल. ती त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिने विनंती केली, विनवणी केली, त्यांच्या पाया पडल्या. अरे बाबांनो मला पळू द्या, माझा नवरा दवाखान्यात पडलेला, मला त्याला वाचवायचंय, तो आतापर्यंत माझ्यासाठी पळाला, मला आता पळू दे त्याच्यासाठी. परंतु त्यांनी त्याला नाही म्हटलं. तिने विनवणी केल्या, पाया पडल्या, हो मला पळू द्या, पळू द्या, पळू द्या. आणि त्यानंतर त्यांनी तिला पळू द्यायचा निर्णय घेतला. आता तुम्हाला वाटतं की एक लाख रुपये, दीड लाख रुपये ज्याच्यामध्ये बक्षीस आहे त्याच्यामध्ये आपल्यासारखे अल्लू टल्लू आले असतील, मोठे मोठे मॅरेथॉनचे विद्यार्थी पळणारे आले असतील ना. पण त्या स्त्रीने, तुम्हाला सांगण्यास मला आनंद होतोय की ज्यावेळेस ती पळाली त्यावेळेस तिच्या डोक्यात हे नव्हतं की बाबा माझ्यासोबत मुलं आहे जे दहा दहा वर्षापासून प्रॅक्टिस केलेले आहे, माझ्यासोबत तरुण आहे की जे त्यांच्या शरीरामध्ये ताकद आहे. तिने हाच विचार केला की मला माझ्या नवऱ्याला वाचवायचंय. ती लता भगवान करे, ती लता भगवान करे. तिच्या डोक्यामध्ये एवढंच होतं की मी आतापर्यंत ढेकळामध्ये पळाले, आज मला नवऱ्यासाठी पळाले. आतापर्यंत मी फक्त झाडांमागे पळाले, मला आता माझ्या नवऱ्यासाठी पळायचंय. आतापर्यंत मी फक्त गुरा ढोरांमागे पळाले, मला आता माझ्या नवऱ्यासाठी पळायचंय. आणि पळून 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 त्या आईने, त्या लता भगवान करेने ती कॉम्पिटिशन जिंकली.
ती कॉम्पिटिशन जिंकली. लता भगवान करे, बारामतीचं मॅटर आहे, वाचून बघा. मग स्त्री माग आहे का? आवाज असं, स्त्री माग आहे का? हा, परंतु सर स्त्री माग नाही, पण स्त्री हिला असं आपण कुरमडून टाकले, तिच्यावर काही दलिंदर अवलादी अन्याय अत्याचार करून तिचा बलात्कार करताय. त्या दलिंदर अवलादींना मला एकच गोष्ट सांगायची आहे की अरे भिकार चोटांनो, हा शब्द आहे त्यांच्या अजून एक, पण हेच बरे. म्हणून शिवछत्रपती राजा अमुचा, राजांना आम्ही पूजतो. शिवछत्रपती राजा अमुचा, राजांना आम्ही पूजतो. त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचे विचार मनात ठेवून आम्ही जगतो आहोत. समर्पित आहोत आम्ही एक शिवछत्रपतींच्या चरणी, समर्पित आहोत आम्ही एक शिवछत्रपतींच्या चरणी. स्त्रियांवर, कोवळ्या कळ्यांवर, मुलांवर अन्याय अत्याचार करणारी औलाद नाही आमची आणि कधी निभाजणार नाही. अशा राक्षसी विकृती करणाऱ्याला, अशा राक्षसी विकृती करणाऱ्याला आमच्या हवाले करा. अरे नाही त्याची दरकन दव्याने केली तर शिवछत्रपतींचा मावळा म्हणून नाव सांगणार नाही. आलं तुमच्या लक्षात? स्त्री ही कमजोर नाही, नाही, नाही. या भारत देशामध्ये स्त्री हीच शक्ती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
Thank you. Next, we have a solo performer that, uh, that's sure to captivate you. Get ready for a perfect blend.